News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
बांगलादेशी घुसखोरांचा गेम ओवर, संग्राम भैय्यांचं ‘ऑपरेशन हिंदुस्थान’ सुरू. बांगलादेशी घुसखोरांना नगरमध्ये तंबू नाही, थेट बॉर्डरच दाखवणार. अहिल्यानगरमध्ये बेकायदा घुसखोरी, अनधिकृत अतिक्रमणे आणि जिहादी प्रवृत्तींचा सुळसुळाट वाढत असताना प्रशासन मात्र डोळे झाकून बसलं होतं. पण आमदार Sangram Jagtap यांनी थेट महानगरपालिकेत ठिय्या आंदोलन करत अधिकाऱ्यांना जागं केलं. तब्बल एक तासाहून अधिक काळ आयुक्तांच्या दालनात बसून त्यांनी प्रशासनाला फैलावर घेतलं आणि स्पष्ट शब्दांमध्ये बजावलं की हिंदूंच्या जमिनीवर नजर टाकणाऱ्यांना आता पळायला पण जागा मिळणार नाही. हिंदूंची घरं पाडायला तत्पर असणाऱ्या प्रशासनाने बांगलादेशी घुसखोर आणि जिहादी टोळक्यांवर कारवाई का करत नाही, असा थेट सवाल करत त्यांनी पहिला हात हिंदूंवर गेला तर दुसरा हात कुठे जातो हे आम्ही बघू, असा इशारा दिला आहे. हिंदूंच्या जमिनींवर जबरदस्ती करणाऱ्यांना आम्ही आता नगरमध्ये राहू देणार नाही, या घोषणांनी संपूर्ण परिसर दणाणून गेला आहे. तर महानगरपालिकेत अधिकाऱ्यांचे हातपाय थरथर कापू लागले. कायद्याचं राज्य हवंच, पण कायदा सगळ्यांसाठी सारखाच असला पाहिजे असं ठणकावत त्यांनी प्रशासनाला अडथळा न आणता थेट कारवाईचे आदेश द्यायला लावले. आता मोठा प्रश्न की प्रशासन खरंच काही करणार का पुन्हा सौहार्दाच्या गप्पा मारणार? आणि अजून किती दिवस हिंदूंनी आपल्या जमिनी हिरव्यांच्या रिपीट आणि अजून किती दिवस हिंदूंनी आपल्या जमिनी हिरव्यांच्या घशात जाण्यासाठी थांबायचं? अहिल्यानगरचा हिंदू जागा झालाय, आता अतिक्रमण निघेपर्यंत हा लढा थांबणार नाही.
आज अहिल्यानगर महानगरपालिकेचे आयुक्त सन्मान्य डांगे साहेबांच्या कार्यालयामध्ये आम्ही जवळपास किती एक तास झाला आम्ही बसलेलो आहोत आणि अतिक्रमण जे इलिगल आहे, जे ठरवलेलं आहे की पत्र्याचे गाळे अनधिकृत म्हणून ज्यांनी ठरवले असा पारिजात चौक परिसर आहे आणि तिथं काही सकाळी पहाटे 5 वाजल्यापासून तिथं हिंदू लोक येऊ नयेत अशा प्रकारचे काही जिहादी लोक त्या ठिकाणी येतात. आणि जसं कुठेतरी काही लोक काही परिसरांचा त्यांनी आपण पाहिलं की तिथं म्हणजे काही परिसर देवाच्या नावाने होते पूर्वी, तर त्या परिसरांमध्ये अगदी 2-3 घरं होते, पण आता हिंदू लोकांची संख्या तिथं अगदी बोटावर मोजण्याइतकी राहिली. तर तशाच प्रकारचा त्यांचा नगरच्या वेगवेगळ्या उपनगरांमध्ये काही भागांमध्ये शिरकाव करण्याचा प्रयत्न सुरू आहे आणि तो शिरकाव उद्याच्या काळामध्ये होऊ नये याच्याकरता आम्ही सगळे हिंदू जागृत आहोत. त्यामुळे त्याच्यावरती वेळोवेळी आम्ही खबरदारी घेणार आहोत. जिथे जिथे हे लोक शिरकाव करण्याचा प्रयत्न करतील त्या ठिकाणी त्यांना वेळच्या वेळी दाबण्याचं काम त्यांना लोकशाही मार्गाने आम्ही करणार आहोत. आणि जिथं प्रशासन आम्हाला योग्यरित्या सहकार्य करणार नाही, वेळप्रसंगी त्या ठिकाणी आम्ही या प्रशासनाच्या विरोधामध्ये, त्या जिहादी लोकांच्या विरोधामध्ये कायदा सुद्धा हातात घेण्याचं काम आम्ही करणार आहोत.
प्रतिनिधी स्वामी गोस्वामी, News 24 Ghadamodi.